ही बातमी आहे पुन्हा एकदा विद्यार्थ्यांच्या पोषण आहाराच्या गुणवत्तेबाबतची. विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहारात मृत बेडूक आढळलाय. धाराशिव जिल्ह्यातल्या पाडोळी गावात हा प्रकार घडलाय. पोषण आहारात मृत बेडूक आढळल्यानं खळबळ माजली. पूनम सौदागर यांच्या तक्रारीवरून महिला आणि बालविकास अधिकाऱ्यांच्या समक्ष पंचनामा करण्यात आला. पुरवठा करणाऱ्या कंपनी आणि यंत्रणेवर कारवाई करण्याची मागणी आता गावकऱ्यांनी केली. गेल्या काही दिवसात अनेक ठिकाणी अशा पद्धतीच्या घटना घडल्या होत्या. काही ठिकाणी मृत बेडूक, मृत पाल, चिमणी सुद्धा आढळली होती आणि त्यानंतर आता धाराशिवमधून हा सगळा प्रकार समोर आलेला आहे. विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहारात मृत बेडूक आढळला. धाराशिव जिल्ह्यातल्या पाडोळी गावात हा प्रकार घडलाय. पोषण आहारात मृत बेडूक आढळल्यानं खळबळ उडाली. पूनम सौदागर यांच्या तक्रारीवरून महिला आणि बालविकास अधिकाऱ्यांच्या समक्षच पंचनामा करण्यात आला. पुरवठा करणाऱ्या कंपनी आणि यंत्रणेवर कारवाई करण्याची मागणी आता गावकऱ्यांनी केली.
की ह्याच्यात नव्हतं तर अमुक.
मौजे पाडोळी येथे प्रत्यक्ष भेट देऊन संबंधित संबंधित लाभार्थ्याच्या घरी भेट देऊन त्याची पाहणी केली असता मेलेला बेडूक दिसून आलेला आहे. तरी मौजे पाडोळी येथील सर्व ग्रामस्थाच्या समोर त्याचा पंचनामा करून आम्ही घेत आहोत आणि तो हे लॅब म्हणजे लॅबची तपासणी करण्यासाठी पाठवून देत आहोत. आलेल्या अहवाला आलेल्या अहवालानुसार संबंधितावर कारवाई करण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करत आहोत.
Zee twenty-four Taas.